पाहताच तोंडाला पाणी सुटेल असे चिकन कोरमा आणि हिरव्या रश्श्यातलं चिकन मी आज घरच्या घरीच बनवलं. चला तर मग पाहूयात याची recipe.
The 4th of May, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे. तर संडे स्पेशल आमच्या इथं आहोंनी आणले आज चिकन. तर म्हटलं मग तुमच्यासोबत पण शेअर करावं की मी आज वेगळ्या पद्धतीने जरा चिकन करणार आहे. म्हणजे हिरवं चिकन करणार आहे पातळ, आणि सुक्कामध्ये चिकन कोरमा करणार आहे. तर चला तुमच्यासोबत पण त्याची रेसिपी शेअर करावं म्हटलं. तर आता इथं मी चिकन धुवून घेतलं आहे व्यवस्थित. आता त्याला मॅरिनेट करायचं होतं, तर म्हटलं अगोदर व्हिडिओ स्टार्ट करावा आणि मग तुम्हाला पण दाखवावं मी कसं कसं काय करते. तर चला व्हिडिओला असंच शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. या ठिकाणी 1 किलो चिकन आहोंनी आणलं होतं, मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर जी मला रश्श्याची भाजी करायची त्यासाठी मी हे पावशेर मोजून बाजूला काढलं आहे आणि हे बाकीचं आहे. तर आता ह्याला मी मॅरिनेट करणार आहे. ह्याच्यात चिकन कोरमा बनवायचा आहे, म्हणजे सुकं पण नाही म्हणता येणार त्याला आणि पातळ पण नाही. तर तुम्हाला शेअर करतेच आहे मी कशी त्याची रेसिपी आहे. तर अगोदर ह्याला मॅरिनेट करून ठेवते मी. तर ह्याला मी ना फक्त हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट टाकूनच मॅरिनेट करणार आहे. सिम्पल मॅरिनेट करणार आहे एकदम. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हळद टाकली, थोडंसं मीठ टाकते आणि इथं आलं लसूण पेस्ट मी काढून ठेवली होती आधीच, तर ती पण टाकते. एवढी टाकली, थोडंसं हाफ स्पूनच्या थोडंसं जास्त. आणि याला ना आता मस्त मॅरिनेट करून ठेवते. मॅरिनेट केल्यामुळे ना चिकनची चव वाढते आणि त्याच्या आतपर्यंत मग ज्यूसी चिकन होतं सगळं आणि छान पण टेस्ट तर छानच येते आणि खायला पण टेस्टी लागतं. त्यामुळे मग मॅरिनेशन करणं गरजेचं आहे. ते इथं मॅरिनेशन करून ठेवते मी. तोपर्यंत मग मला याला ना फोडणी द्यायला जे काही लागणार आहे ना तर त्याची तयारी करून ठेवते. तोपर्यंत हे झाकून ठेवून बाजूला ठेवून देते. आणि ह्याला नाही करायचं मॅरिनेशन, ह्याला डायरेक्ट शिजायलाच घालायचं आहे. तर आता ना आपण चिकन शिजवून घेऊयात. 10-15 मिनिट छान चिकन मॅरिनेट पण झालं असेल. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली होती भाजीची. तर आता ना मी कुकरमध्येच करते, म्हणजे त्याला फोडणी घालते. तर मी फोडणीमध्ये काय काय घालते ते पण तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर कुकर ठेवले मी तापायला आणि त्याच्यात ना तेल टाकते थोडंसं. आणि तेल टाकल्यानंतर ना फोडणी द्यायची. तेल थोडं ना चिकनला जास्तच लागतं.
आणि आता तेल तापलं आणि त्यात ना मी 2 तेजपान घालते आणि लगेचच म्हणजे तेल छान तापलं, तुम्ही पाहू शकता तेजपान पण हे झालंय, परतत आहे त्या तेलात. आणि लगेच त्यामध्ये ना मी कांदा घातलाय. 2 कांदे आहेत हे बारीक चिरलेले, तर ते घालून घेते मी. आणि ते हलवून म्हणजे चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे कांदा. साईडला मी पाणी गरम करायला ठेवलंय, कारण चिकन शिजताना ना गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी नाही घालायचं. त्यामुळे मग मी साईडला पाणी गरम करायला ठेवलंय. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मस्त कांदा पण गोल्डन ब्राऊन रंगावरती परततोय.
आणि त्यानंतर जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं ना साईडला ठेवलेलं, ते मी या कांद्यामध्ये घातलं आहे, ज्यामध्ये आलं लसूण आणि मीठ आणि हळद सगळं आहे. त्यामुळे सेपरेट मी काही आता यामध्ये चिकन शिजण्यासाठी नाही घातलं, फक्त कांदा घातला आहे आणि तेजपात घातलं आहे. आणि आता हे चिकन छान ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचं, थोडंसं असं व्हाईटिश पडतं ते तेलात गेल्यानंतर. आणि त्यात मग नंतर पाणी टाकून त्याला त्याची एक शिट्टी काढून घ्यायची. तर चिकनच्या खूप जास्त शिट्ट्या नसतात काढायच्या, फक्त एक शिट्टी यायला लागली का लगेच बंद करायची ना, त्या वाफेवर मग ते चिकन शिजतं. नाहीतर खूप जास्त शिट्ट्या काढत बसलं ना तर हे चिकन सगळं गळून जातं खाली आणि फक्त हाडं हाडं राहतात. पण गळून जरी गेलं तरी ते त्या पाण्यातच पडतं, पण मग भाजीत पीस राहत नाहीत. म्हणून मग जास्त शिट्ट्या काढायच्या नाही चिकनला. एक शिट्टी यायला लागली का लगेच बंद करून टाकायचं. आणि आता बघा तुम्ही तेलामध्ये छान परतलं आहे चिकन. आता त्यामध्ये मी गरम पाणी घालून त्याला झाकण लावून ठेवून देते एक शिट्टी काढण्यासाठी. त्यानंतर मी एक चिकन शिजतंय तोपर्यंत म्हटलं त्याचा मसाला तयार करून घ्यावा म्हणून साईडला एक कढई ठेवली आणि त्यामध्ये मी तेल घालते, कारण त्यामध्ये मला कांदा तळून घ्यायचा आहे म्हणून की तेल थोडं जास्त प्रमाणातच घालायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर मी 2-3 कांदे इथे उभे चिरून घेतले होते आणि ते तळून घ्यायचेत मला आपल्याला यामध्ये. तर आता मी तेच करते, ह्याला ना असं थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, बिर्याणीला कसं आपण कांदा तळतो तसं होईपर्यंत त्याला हे करायचं आहे, शिजू द्यायचं आहे. आणि आत्ता तुम्ही पाहिलं ना कुकरची शिट्टी कशी करायची. शिट्टी यायला लागली का लगेच ती शिट्टी खाली करायची आणि लगेचच त्याला गॅस बंद करून टाकायचा. म्हणजे ते त्यामध्ये जेवढी वाफ साचलेली आहे ना त्या वाफेतच चिकन पूर्णपणे शिजून जातं. आणि त्यानंतर इकडे लगेचच कांदा पण झाला होता आपला गोल्डन ब्राऊन. तर बिर्याणीला आपण जसं तळतो ना तशा पद्धतीने मी हा कांदा तळून घेतला आहे आणि तो एका ताटात थंड होण्यासाठी काढून घेतला. आणि त्याच तेलामध्ये मी 10-12 काजू पण घातले आणि ते पण लगेचच गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घेतले आणि ते पण लगेच काढून घेतले. तेल थोडं जास्त तापलेलं होतं म्हणून काजूचा कलर लगेच चेंज झाला. आणि ते काढल्यानंतर मग ते थोडं थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं आणि लगेच मी इथे चिकन कोरमाची तयारी करून घेते. तर त्यासाठी ना मी बारीक चॉप केलेला, म्हणजे बारीक आपल्या चॉपरमध्ये आपण जसं चॉप करतो ना, तर तो कांदा मी घातला आहे, म्हणजे ग्रेव्ही घट्ट होईल त्याने, नाहीतर मग कट केलेला असला ना तर थोडी पातळ होते ग्रेव्ही म्हणून. आणि मग लगेच हे जे होतं ना कांदा आणि काय म्हणतात काजू, तर ते पण मी ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यात घालते आणि ते आपल्याला आता ना मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर अजून काही मी यामध्ये ॲड करते, जसं की पुदिना, कोथिंबीर, अजून लवंग, मिरे, दालचिनी आणि विलायची 4-4 5-5 घेतलेले आहेत मी आणि ते असं मिक्सर त्याचं रेडी करून घेतलं आहे. आणि त्यामध्ये ना आता थोडंसं दही घालायचं आहे, म्हणजे चिकन कोरमामध्ये दही घालतात. खरं तर ते अगोदरच घालायचं होतं पण मी विसरून गेले होते, म्हणून मग मी ना ती पेस्ट अर्धवट झाल्यानंतर मी त्यामध्ये घातलं आणि मग परत त्याची एक पेस्ट तयार करून घेतली. तोपर्यंत इकडे जो कांदा परतण्यासाठी ठेवला होता कढईमध्ये तो पण छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मग त्यामध्ये ना मी आलं लसूणची पेस्ट टाकली आणि ती पण छान परतवून घेतली, कारण आलं लसूणचा कच्चापणा जाण्यासाठी ती थोडी छानच परतवून घ्यायची, म्हणजे जरा थोडा वेळ ती त्यातलं सगळं कच्चापणा निघेल इथपर्यंत परतून घ्यायची. लगेचच मसाला टाकण्याची घाई करायची नाही, नाहीतर मग त्या भाजीची टेस्ट बिघडते. आणि आता या ठिकाणी छान असे ती परतले गेले आलं लसूण आणि कांदा. नंतर त्यामध्ये आपण जो मसाला आता वाटण काढून घेतलं होतं ना काजू आणि कांद्याचं, तर ते वाटण मी आता यामध्ये ॲड केलं आहे आणि त्याला ना आता छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये ना थोडंसं मिक्सरच्या पाण्यामध्ये पण गरम पाणी घालून त्यातला जो मसाला होता ना तो काढून घेतला आणि नंतर ते छान परतवून घेतला तेल सुटेपर्यंत. आणि तुम्ही पाहू शकता इथे मस्त तेल सुटेपर्यंत ते मिश्रण छान परतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी हळद, म्हणजे जे पावडर मसाले असतात ना ते घालते. तर ते हळद, काळा मसाला घरगुती, त्यानंतर लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला घालते आणि चिकन मसाल्याची मी एक पुडी घातली अख्खीची अख्खी. आणि मला ना थोडंसं तरी पण तिखट कमी वाटत होतं, तर मी त्यामध्ये नंतर थोडंसं अजून ॲड केलं तिखट आणि ते, आणि खरंच खूप छान झाली होती टेस्ट. घरगुती मसालेच वापरलेत पण टेस्ट खरंच छान झाली होती. सुकं चिकन असतं ना त्याच्यापेक्षा पण ही चिकन कोरमाची टेस्ट खरंच भारी होती. आणि आता ना हे छान मी परतवून घेते. मसाला छान परतला त्यानंतर मी त्यामध्ये ना चिकन जे आहे ना आपण शिजवून ठेवलं होतं, तर ते झाऱ्याच्या साहाय्याने त्यातले फक्त पीस पीस अगोदर ग्रेव्हीमध्ये टाकून घेते, कारण मला खूप जास्त पातळ ते नाही नव्हती करायची, त्यामुळे अगोदर फक्त पीस पीस टाकले आणि गरजेनुसार मग त्यातलं मी चिकन स्टॉक पण टाकणार आहे, म्हणजे चिकनचं जे पाणी आहे ना पिवळं ते पण टाकणार आहे गरजेनुसार. तर अगोदर पीस टाकून घेतले आणि नंतर जर गरज पडली तर पाणी टाकणार आहे. तर सगळं पाणी काही लागलं नव्हतं, थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड केलं होतं त्याच्यानंतर आणि ते उरलेलं पाणी पण काही वेस्ट जाणार नव्हतं. त्याची आपल्याला दुसरी रेसिपी करायची आणि मी तुम्हाला सांगितलंच आहे ना, हिरव्या कलरचं मी हिरवी चिकनची भाजी पातळ करणार आहे, त्यासाठी ते आपल्याला यूजमध्ये येणार होतं. आणि तरी पण मी यामध्ये पण भरपूर पाणी यूज केलं शिजण्यासाठी आणि ग्रेव्ही अशी थोडीशी पातळ होण्यासाठी. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ग्रेव्ही झालेली आहे आणि ती ना मी आता शिजण्यासाठी म्हणजे थोडंसं ते चिकनमध्ये सगळा मसाला घुसेपर्यंत, म्हणजे नाही कसं त्याची चव त्याला लागेपर्यंत त्याला मंद आचेवर ठेवलेलं आहे. आणि एवढं चिकनचं पाणी उरलेलं आहे पाहू शकताय तुम्ही. आणि आता ना दुसरी जी भाजी करायची ती आपल्याला कुकरमध्ये करायची म्हणून मी कुकर रिकामा केलं आहे. आणि त्यासाठी मी काय काय मसाले घेतले तर 4-5 हिरव्या मिरच्या, 4-5 काळे मिरे, 4-5 लवंग आणि 2च हिरवी विलायची, थोडीशी आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, पुदिना आणि कांदा मी जो चॉप करून ठेवलेला होता ना मग तोच यूज केला, कारण तो मी पूर्ण नव्हता वापरला त्यामध्ये म्हणून. आणि मग मिक्सरमधून काढायला पण मग सोपं. आणि यामध्ये ना पुदिना आणि कोथिंबीर दोन्ही पण आहे. तर हे सगळ्याची ना आता मी पेस्ट करून घेते आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून पेस्ट करायची आणि मग नंतर आपण याला फोडणीमध्ये यूज करणार आहे. तर आता मी पेस्ट करून घेतली तर त्या भाजीला फोडणी द्यायची. आणि साईडला तुम्ही पाहू शकताय की ती भाजी जी कोरमाची भाजी आहे ना तर ती पण छान अशी त्याला बुडबुडे यायला लागलेत. आणि यामध्ये ना आता कुकर छान तापलं होतं आणि मग कुकरला मी थोडंसं तेल टाकून घेते फोडणीसाठी. त्यानंतर आपण जी पेस्ट काढली होती मिक्सरमधून ती सगळी पेस्ट यामध्ये घालून द्यायची आणि ती परतवून घ्यायची. तो मसाला तेलामध्ये छान परतला ना त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ ॲड करायचं. आणि त्यानंतर आपलं जे काही चिकन आपण साईडला काढून ठेवलं होतं ना ते चिकन आपण यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर जो चिकन स्टॉक होता ना जो मगाशीच्या ह्याचा उरलेला तर तो पण घालायचा आहे. आणि ते सगळं घालून ह्याला एक शिट्टी काढून घ्यायची, जशी की मी मगाशी सांगितली ना तशा पद्धतीने शिट्टी काढायची. जास्त काही त्याला शिजवत नाही बसायचं. आणि तोपर्यंतच इकडं ना जे आपली चिकन कोरमाची रेसिपी आहे ना तर ती पण शिजला होतं, म्हणजे ती पण भाजी छान झाली ती. आणि त्यामध्ये ना मी चिकन म्हणजे मध्ये जे मीठ ॲड केलं तेवढंच, त्याच्यावरती मी ग्रेव्हीमध्ये मीठ नव्हतं ॲड केलं म्हणून त्यामध्ये आता ना मी मीठ टाकून घेतलं आणि ते छान म्हणजे हलवून घेते, म्हणजे सगळीकडे मीठ जावं म्हणून. आणि त्याचा वास इतका सुंदर येत होता ना आणि म्हणजे खाल्ल्यावर तर टेस्ट लईच भारी होती. तर तुम्हाला जर आवडलं असेल ना तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर ना मी त्यामध्ये थोडंसं गावरान तूप ॲड केलं.
ती एक हॉटेल स्टाईल चव येण्यासाठी, कारण हॉटेलमध्ये असतं तूप वगैरे ॲड करतात, इवन साय बटर वगैरे पण करतात, पण माझ्याकडे बटर वगैरे संपलेलं होतं, सध्या तूप होतं, मग तूपच ॲड केलं. त्यानंतर त्यामध्ये मस्त कोथिंबीर टाकून घेतली आणि कोथिंबीर टाकल्यावर तर त्या डिशला चार चांदच लागलेले आहेत, म्हणजे ती गार्निशिंग वगैरे मस्त वाटत होती कोथिंबीरची. आणि त्यानंतर हॉटेल स्टाईल त्याला चव येण्यासाठी थोडीशी ना मी जी आपली कसुरी मेथी असते ना ती पण क्रश करून टाकली, तर त्याने खूप छान हॉटेल सारखी चव येते भाज्यांना. त्यामुळे म्हणजे आवर्जून टाकायची ती भाज्यांमध्ये, म्हणजे अशा भाज्या केल्यानंतर त्याला हॉटेलसारखी चव येते ना, आपल्याला पण ती खायला छान लागतं. त्यानंतर ते सगळं मिक्स करून एक दोन मिनिट परत मी त्याला शिजू दिलं आणि नंतर गॅस बंद करून त्याच्यावरती झाकण ठेवून ते साईडला ठेवलं. झाकण पूर्णपणे नव्हतं ठेवलं, अर्धवट उघडंच ठेवलं, म्हणजे त्यातली वाफ बाहेर जाईल. आणि ते साईडला ठेवून दिलं. मग तोपर्यंत मग मी चपाती आणि भात पण करायचा होता मला. आणि इथे पाहू शकताय ह्याचं पण गॅस बंद केला मी कुकरचा, जी भाजी होती ती, आणि तोपर्यंत चपाती आणि भात पण करून घेतला. आणि इथे बघा पूर्ण आपली डिश रेडी झालेली आहे. तर मी बनवलं आहे चिकन कोरमा, हिरव्या रश्श्यातलं चिकन, चपाती, भात आणि कांदा लिंबू वगैरे ठेवलं होतं, अशी डिश लावून घेत होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी मी डिश बनवली ही तुम्हाला आवडली असेल तर ही पण तुम्ही नक्की बनवून बघा. टेस्टला खरंच एक नंबर झालं होतं चिकन दोन्ही प्रकारचं. तर चला, मला काही सजेशन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.